Hi friends, welcome back to our YouTube channel. मागील व्हिडिओमध्ये आपण पाण्याविषयीची जी बेसिक माहिती होती ती पाहिली, परंतु आज आपण पाणी पिण्यामुळे आपल्याला काय काय फायदे होणार आहेत किंवा पाणी जर चुकीच्या पद्धतीने प्यायलं गेलं तर त्यापासून काय काय नुकसान होणार आहे हे डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे पाणी हे आपल्या डायजेशनसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, जर आपल्याला वाटत असेल की आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम सुरळीतपणे चालावं तर आपल्याला दिवसातनं कमीत कमी 2.5 ते जास्तीत जास्त 3 लिटर पाणी इतकं प्यायलंच पाहिजे. असे म्हटले जाते की जर तुमचे चयापचय संस्था चांगली असेल तर तुम्हाला इतर व्याधींचा कधीच त्रास होणार नाही. म्हणजेच काय, जर आपण पाणी योग्य प्रमाणात पिलो तर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती नक्कीच इम्प्रूव्ह होईल. पाण्याचा दुसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन. आता डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय हे पाहूयात. बॉडी डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच काय, तर आपल्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिन साचलेलं असतं ते शरीरापासून रिमूव्ह करणं. म्हणजेच काय, तर आपल्याला माहीतच असेल की आपल्या शरीरामध्ये जी काही घाण आहे ती बाजूला करायची, ही जी प्रोसेस आहे ती म्हणजे टॉक्सिन्स बाहेर काढणे ही होय. आणि यासाठी आपल्याला पाण्याची खूप जास्त गरज असते. त्यामुळे तुम्ही जितकं जास्त पाण्याचा इंटेक वाढवणार आहात तेवढी तुमची बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी जास्त काम करणार आहे. आता पाणी पिण्याचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे जितकं आपण जास्त पाणी पिणार आहोत तितकी आपली स्किन आहे ती हेल्दी दिसणार आहे. म्हणजेच काय, जो आपला नॅचरल स्किनचा ग्लो आहे तो वाढणार आहे. आपल्याला माहीतच असेल की पाणी जर आपण कमी प्रमाणात प्यायलं गेलं तर आपल्याला जी स्किन आहे ती डल अशी दिसायला लागते आणि त्यामुळेच आपण जर का पाण्याचा इंटेक वाढवला तर आपली जी स्किन आहे ती हेल्दी दिसण्यास मदत होणार आहे. आता पाहणार आहोत पाण्याचा सगळ्यात अद्भुत असा फायदा, तो म्हणजे वेट लॉस मॅनेजमेंटसाठी. आपल्याला माहीतच असेल की खूप सारे लोक फॅट्स वाढलेत म्हणून किंवा चरबी जास्त झाली आहे म्हणून वेट लॉस करत असतात आणि वेट लॉस करायचा असेल तर पाणी हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. ज्यावेळेस आपल्या शरीराचं वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढलेलं आहे किंवा नको असलेली चरबी वाढलेली आहे ती जर कमी करायची असेल तर तुम्हाला योग्य प्रमाणात पाणी हे पिलंच पाहिजे. आणखीन पाण्याचा महत्त्वाचा उपयोग हा आहे की जर आपण योग्य प्रमाणात पाणी पिलो तर आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते इम्प्रूव्ह होण्यास मदत होते. म्हणजेच काय, ब्लड सर्क्युलेशन ही अशी एक प्रोसेस आहे की जे शरीरामध्ये डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते हृदयापर्यंत पोचवलं जातं आणि हृदयाने पंपिंग केलेलं ऑक्सिजनेटेड ब्लड संपूर्ण शरीरभर पोचवलं जातं. हे सगळं जे काम आहे ते आपल्या जे काही आर्टरी आणि व्हेन आहे यांच्यामार्फत केलं जातं आणि त्याचसाठी आपली सर्क्युलेशन प्रोसेस आहे ती सुरळीत चालावी लागते आणि हीच सर्क्युलेशन प्रोसेस जर आपण योग्य प्रमाणात पाणी पिलो तर ती प्रॉपरली वर्क होणार आहे. पाणी पिण्याचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे proper function of nervous system. आपल्याला माहीतच असेल की जेव्हा जेव्हा नर्वस सिस्टीम म्हणजे चेतासंस्थेचा उल्लेख येतो तिथे तिथे मेंदू आणि आपला जो स्पायनल कॉर्ड आहे त्याचा खूप महत्त्वाचं असं योगदान असतं आणि हेच योग्य तऱ्हेने सुरळीतपणे चालावे असे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला पाण्याचा इंटेक हा घेतला योग्य पद्धतीने घेतलाच पाहिजे. पाण्याचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली जी बॉडी आहे ती हायड्रेटेड ठेवण्यासाठी मदत करते. म्हणजेच काय, आपल्याला माहीतच असेल की हायड्रेशन आणि डिहायड्रेशन अशा दोन प्रोसेस असतात. ज्यावेळेस आपण पाण्याचा ॲडिशन करत असतो त्यावेळेस आपण हायड्रेशन झालं असं म्हणत असतो आणि ज्यावेळेस आपल्या बॉडीमधनं पाणी रिमूव्ह होत असतं त्यावेळेस डिहायड्रेशन होतं आहे असं म्हणत असतो. म्हणजेच काय, आपल्या जे 70% शरीर जे पाण्यानं व्यापलेलं आहे ते जे काही प्रमाण आहे ते कॉन्स्टंट ठेवायचं असतं आणि हेच शरीरामध्ये जर का पाण्याचं प्रमाण कमी झालं तर आपली बॉडी डिहायड्रेट होते. म्हणूनच आपल्याला जे बॉडी हायड्रेटिंग करायची आहे त्यासाठी पाणी हे महत्त्वाचं आहे. पाण्याचा शेवटचा परंतु तितकाच महत्त्वाचा असा उपयोग म्हणजे कफ आणि कोल्डमध्ये आपल्याला माहीतच असेल की आपण लुकवॉर्म वॉटर हे प्रेफर करत असतो. याचसाठी आपल्याला जर का कफचा त्रास असेल तर आपण जे काही गरम पाण्याचा इंटेक आहे तो घेतला तर आपल्याला त्यामध्ये आराम भेटणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत असेल सर्दी खोकला पडसं झालं असेल किंवा कफ छातीमध्ये जास्त दाटला असेल तर आपण गरम पाण्याची वाफ घेतो किंवा कोमट पाण्याने गुळण्या करतो. यामुळे सुद्धा आपल्याला जो काय व्याधी उद्भवलेली आहे ती त्यापासून आराम मिळतो. अशा प्रकारे सर्वसाधारण असणारं पाणी परंतु त्याचे आपल्या शरीरासाठी किती जास्त योगदान आहे किंवा किती जास्त महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. त्याचप्रमाणे पाणी हे कधीही घाईघाईने पिणे टाळावे. तुम्ही जितके शांत बसून पाणी पिणार आहात तितकं तुम्हाला ते फायद्याचं होणार आहे. त्याचप्रमाणे पाणी कधीही उभ्यानं प्यायचं नाही आहे, पाणी नेहमी बसूनच प्यायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वरून पाणी पिता ते आपल्या शरीरासाठी अजिबात फायद्याचं नसतं. तुम्ही ज्यावेळेस ग्लासला असेल किंवा पेल्याला असेल तोंड लावून पाणी पिणार आहात ते पाणी आपल्या शरीरासाठी चांगलं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही व्यायाम करत असाल किंवा वर्कआउट करत असाल आणि तुमचे हार्टबीट खूप जास्त वाढलेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये थोडंसं शांत झाल्यानंतर ना पाणी प्यायचं आहे. घाईघाईने जर पाणी पिलं तर आपल्याला त्यापासनं खूप जास्त त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच आपण जे काही आहे पाणी पिणार आहोत ते शांतपणे प्यायचे आहे आणि एका दमात जास्त पाणी पिण्यापेक्षा थोड्या थोड्या वेळाने परंतु प्रत्येक वेळेस थोडं थोडं पाणी पिल्याने आपल्याला त्या पाण्याचा जास्त फायदा होणार आहे.
आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.